शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्यांनी नवीन ऊसाची लागवड केलेली बेणं तयार करण्याच्या अनुषंगानं, तर जसं इथं पोंगेमर म्हणजे पोंगेमरीचा प्रादुर्भाव प्रचंड मोठ्या प्रमाणात ई टी एलच्या वर गेलेला आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये इथून तिथून सगळा पोंगामर इथं झालेला आहे. त्याच्यामुळं तुटाळसुद्धा खूप झाली मोठ्या प्रमाणामध्ये. इथं जर बघितलं ही सगळी तुटाळ जी आहे ते व्हायचं कारण ही पोंगेमर आहे. इथं सुद्धा तुम्ही बघू शकता ही जे आहे ते ही सगळे पोंगे मेलेले आहे. आणि दुसरा विषय ह्याच्यामध्ये हा व्हिडिओ काढण्याचं कारण की बऱ्याच जणांना असा गैरसमज आहे की ऊन पडलं नंतर एप्रिलमध्ये पाऊस पडला आणि मग त्या पोंग्यामध्ये पाणी जाऊन पोंगेमर होईलेली आहे. हे असं नाही आहे. तर त्याचं प्रमुख कारण जे आहे ते ही मी दाखवत असलेली <clears throat> आळी आहे. आणखीनही ही आळी जी आहे ते जिवंत आहे, आतमध्ये तिची ॲक्टिव्हिटी ही चालू आहे. आता ह्या आळ्या काही अंडे देत नाहीत, आळ्या अंडे देत नाहीत. ह्या आळ्या अशाच ॲक्टिव्ह राहून आपल्या पिकामध्ये पुढं ह्यांचं रूपांतर जे आहे ते सुप्तावस्थेमध्ये ते जातात. परत सुप्तावस्थेमधून त्यांचं जे आहे ते पतंग तयार होतो. तो तयार झालेला पतंग जो आहे तर त्यांचं नराचं मादीचं मिलन होऊन परत ते अंडी देतात. हे अशा पद्धतीची ही साय लाईफ सायकल आहे. आणि मग आपण काय करतोय की ह्यांना आपण मारण्याच्या अनुषंगाने जी काही ब कीटकनाशक फवारण्या वगैरे करणं गरजेचं आहे तर ते आपण करत नाही आहे. तर हे आपण करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला. आता इथं ही जी आळी आपण पाहतोय तर ही आळी जी आहे ते आता हे सुप्तावस्थेमध्ये जात आहे आणि हे सुप्तावस्थेमध्ये जाऊन परत पुढचं जे आहे ते हिचं जीवनक्रम हा चालूच राहणार आहे. दुसरी आळी जी काही आहे तर ही ह्या पोंग्यामध्ये आहे, तर मी ते काढून दाखवेन. ही अशा पद्धतीची ही आळी आहे. तर ह्या आळ्या आपण मारणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी कोराजन जे आपण म्हणतो क्लोरॅन्ट्रिप्रोल कुठल्याही कंपनीचं आपण घ्यावं आणि ह्याची आळवणी करा किंवा फवारणी करा आणि त्या माध्यमातून ह्या आळ्यांचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या आळ्या जर अशाच राहिल्या तर पुढं ह्यांचं जे आहे ते नंतर वाढवा होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ह्यांचं व्यवस्थापन करा.